नमस्कार, Aone News Maharashtraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मखमलाबादमध्ये शिक्षणाचा उत्सव, आदर्श प्राथमिक व माध्यमिक विद्यामंदिराचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न. व्ही एन नाईक शिक्षण प्रसारक संस्था संचलित आदर्श प्राथमिक व माध्यमिक विद्यामंदिर मखमलाबाद नाशिक येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ अत्यंत उत्साहात आणि आनंदी वातावरणात पार पडला. विद्यार्थ्यांच्या कला, क्रीडा व शैक्षणिक गुणांचे
सारे लोक आहे आले अमृताचे सज्ज सारे मंच आहे तेज जैसे पौर्णिमेचे, त्या मनालाही कळावे भाव माझ्या मनाचे. गोड मानून घ्या रसिक प्रेक्षको, शब्द माझे स्वागताचे, शब्द माझे स्वागताचे. व्यासपीठावर सर्व मान्यवरांचे, अध्यापक, माझे शिक्षक सहकारी आणि विद्यार्थी बालमित्रांनो यांचे आदर्श प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या प्रांगणात सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत.
प्रदर्शन करणारा हा सोहळा पालक, ग्रामस्थ व मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे अध्यक्ष तथा आमदार कोंडाजी मामा आव्हाड यांनी भूषवले. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त आदरणीय दामोदर अण्णा मानकर, नारायण अण्णा काकड, संस्थेचे संचालक आदरणीय प्रल्हाद आप्पा काकड, शाळेचे पालक संचालक बाळासाहेब धात्रक, संचालक गोकुळभाऊ काकड, तसेच नुकतेच मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नगरसेवक प्रमोदजी पालवे प्रमुख उपस्थित होते. याशिवाय नगरसेवक बाळू आप्पा काकड, नगरसेविका चित्राताई तांदळे, रोहिणीताई पिंगळे, मविप्रचे संचालक रमेश आबा पिंगळे, छत्रपती शिवाजी महाराज संस्थेचे अध्यक्ष सचिनदादा पिंगळे, विद्यार्थी सुरक्षा समितीचे अध्यक्ष शरदजी काकड, इंग्लिश मीडियमच्या प्रिन्सिपल सरदार मॅडम, संस्थेचे शिक्षणाधिकारी भाबड सर, संस्थेचे सेवक संचालक विवेकजी गामणे, शालेय समित्यांचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, पालकवर्ग व शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्य, नाट्य, गीत, समूहगीत, सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. विविध शैक्षणिक, क्रीडा व उपक्रमांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करून गौरविण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून शिक्षणाबरोबर संस्कार, शिस्त व सामाजिक जाणीव यांचे महत्त्व अधोरेखित केले. विद्यार्थ्यांनी केवळ परीक्षेत नव्हे तर जीवनातही यशस्वी होण्यासाठी मूल्याधिष्ठित शिक्षण आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व संयोजन प्रभावीपणे पार पाडत मुख्याध्यापक गायकवाड सर यांनी उपस्थित सर्व मान्यवर, पालक, शिक्षक व ग्रामस्थ यांचे आभार मानले. हा स्नेहसंमेलन सोहळा म्हणजे केवळ कार्यक्रम नसून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा उत्सव असल्याची भावना यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावर दिसून येत होती. सत्य, वेगवान आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी Aone News Maharashtra, उपसंपादक ज्ञानेश्वर सांगळे.